कामती जिल्हा परिषद गटात अल्पनाताई माळी यांना जनतेचा जोरदार प्रतिसाद, उमेदवारीसाठी वाढती मागणी. कामती जिल्हा परिषद गटातून उत्सुक उमेदवार म्हणून अल्पनाताई माळी यांना प्रत्येक गावातून मोठ्या प्रमाणात जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. मोहोळ तालुक्यातील कामती गटातील सर्वच गावांना प्रत्यक्ष भेटी देत जनतेशी संवाद साधल्यामुळे अल्पनाताई माळी यांची ओळख अधिक मजबूत होत असल्याचे चित्र आहे. मोहोळ तालुक्यात जनतेच्या अडचणींना धावून जाणारे दूध डेअरीचे व्हाईस चेअरमन तथा सामाजिक कार्यकर्ते दीपकदादा माळी यांच्या त्या पत्नी आहेत. दीपकदादा माळी यांनी आजपर्यंत प्रत्येक गावातील नागरिकांच्या समस्या, अडीअडचणी सोडवण्यासाठी सातत्याने मदत केली असल्याने जनतेमध्ये त्यांच्याबद्दल मोठा विश्वास आहे. हाच विश्वास आता त्यांच्या पत्नी अल्पनाताई माळी यांच्याकडे वळताना दिसत आहे. गावभेट दौऱ्यादरम्यान शेतकरी, महिला, युवक व ज्येष्ठ नागरिकांनी अल्पनाताई माळी यांचे स्वागत करत ह्याच आमच्या उमेदवार अशी भूमिका स्पष्ट केली आहे. कामती गटातील जनतेकडून त्यांना उमेदवारी मिळावी यासाठी जोरदार मागणी होत आहे. दरम्यान उत्सुक उमेदवार अल्पनाताई माळी यांनी माननीय माजी आमदार राजन पाटील यांच्याकडे अधिकृतरित्या उमेदवारीची मागणी केली आहे. सामान्य जनतेचे प्रश्न, शेतकऱ्यांचे रस्ते, गावातील अंतर्गत रस्ते, दवाखान्याच्या सुविधा तसेच महिलांच्या समस्या प्रामाणिकपणे सोडवण्यासाठी मला संधी मिळावी अशी भूमिका त्यांनी मांडली आहे. महिला उमेदवार म्हणून सामाजिक बांधिलकी जपत प्रामाणिकपणे काम करण्याची तयारी असल्याचे त्यांनी सांगितले. त्यामुळे कामती जिल्हा परिषद गटातून अल्पनाताई माळी यांनाच उमेदवारी देण्यात यावी अशी जोरदार मागणी जनतेतून होत आहे.